उचल त्याला. जय शिवराय मित्रांनो, मी Kokani shailu तुम्हा सर्वांचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. मंडळी, आज चालू आहे आम्ही माशांना. इकडे आमच्या व्हाळामध्ये छोटे छोटे ढव असतात, ते ढव उपसून मासे पकडतात. तर मी आणि दोन मुलं आहेत माझी, छोटा आहे तो मोठा आहे. तर आम्ही तर चाललो आहे मासे पकडायला. ढव उपसून कसे मासे पकडतात आमच्याकडे ते तुम्हाला दाखवतो. याच्या अगोदर डब्यामध्ये खेकडी पकडताना दाखवले, मासे गरवताना दाखवले आणि आता ढव उपसून मासे कसे पकडतात ते तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये बघायला मिळतील. तर आता चालू आहे आम्ही व्हाळामध्ये. छोटे छोटे ढव असतात, ते ढव उपसून मासे मिळतात. तर तुम्हाला आता ह्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल मासे.
पहिले तसंच बघितलं.
स्पॉटला आलो इथे, इकडे आहे, इथे पाणी अजून भरपूर आहे. भरपूर पाणी आहे, बघूया मासे मिळतील का. काय एवढ्या पाण्यामध्ये मासे मिळत नाहीत, पण बघू, भरपूर उपसायला लागतील. त्याच्यामध्ये मासे आहेत, आता दिसत नाही मासे, नंतर दाखवतो तुम्हाला मासे किती मिळतात ते. थोडेसे आहेत, जास्त नाही. इथे पण आहेत थोडेसे. ते पाणी उपसताना मिळालं तुम्हाला दाखवायला जमणार नाही. किती मासे नंतर पकडणार भेटतील ते तुम्हाला दाखवतो या व्हिडिओमध्ये. थोडे मासे भेटले आणि थोडे खेकडे भेटले. थोडे मासे भेटले आणि थोडे खेकडे भेटले. हा झेला होता, पाणी भरपूर आहे म्हणजे जास्त काही भेटले नाही मासे. बघा किती भेटलेत.
2 किलो आहे. एवढे मासे भेटले आणि खेकडे भेटले.
हा जिवंत आहे.
घे हातामध्ये, उचलतो. म्हणजे आता मी गेलो होतो मासे पकडायला. मासे थोडेसे भेटले आणि थोडे खेकडे भेटले. थोडं तुम्हाला पुढे जाऊन दाखवतो, घरी दाखवतो तुम्हाला. तिघेजण गेलो होतो, थोडेसे भेटले, पण मासे पाणी भरपूर आहे, त्यामुळे काय जास्त भेटले नाही खेकडे. घरी जाऊन दाखवतो तुम्हाला मासे आणि खेकडे किती मिळाले ते. हे व्हिडिओ आता इथे संपवतो. तुम्हाला कसे वाटले लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.